नमस्कार मंडळी, मी आज माझी एक कविता घेऊन आलेली आहे. कसं आहे ना, मे महिना संपलेला आहे आणि मे महिना हा स्त्रियांच्या अगदी जिव्हाळ्याचा महिना असतो, कारण या महिन्यात त्यांना माहेरी जायला मिळते. परंतु यावर्षी लॉकडाऊनमुळे बऱ्याच स्त्रियांना माहेरी जाता आलेलं नाही आणि त्यांच्या मनाची काय अवस्था असेल हे आपण समजू शकतो. कसं आहे ना, जेव्हा एखादी स्त्री आपलं माहेर सोडून, आपलं घर सोडून सासरी जात असते तेव्हा तिच्या मनात अनेक वेगवेगळ्या भावना निर्माण होत असतात आणि या भावना किंवा हे भाव व्यक्त करणारी कविता मी आज तुमच्यापुढे सादर करत आहे. आणि ही कविता जेव्हा मी लिहिली तेव्हा मला माझ्या आजीची, बहिणाबाईंची आठवण आली आणि त्यामुळे या कवितेला मी ओवी रूपात गाण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा तुम्हाला आवडतंय का. कवितेचं शीर्षक आहे माहेरवाशीण. एक माहेरवाशीण बघ निघाली सासरा, दाटूनिया कंठ म्हणे कशी ओलांडू उंबरा, अंगणीची तुळसही आज वृक्ष काग वाटे, माहेर ते सोडताना काळजा रुतती काटे, कशी जाऊ मोडूनिया भातुकलीचा गडाव, आवरता पसारा तो मना लागे किती घाव, कशा साठवू हृदयी बालपणीच्या आठवणी, निरोप घेता घराचा डोळा दाटले ग पाणी, पितृप्रेमाची ती गाठ आज सुटता सुटेना, माऊलीशी जोडलेली नाळ तुटता तुटेना, काय सांगू बंधुराया कसे देऊ आलिंगन, नको जाऊ विसरून गोड राखीचे बंधन, बहिणीच्या डोळ्यामंदी ढग दिसे ग दाटले, वाट मिळेना तयाशी ओठ डोळाश्रुही गोठले, कशी जाऊ सासराला पाय निघता निघेना, दाटूनिया आला कंठ ओठी शब्दही फुटेना, दाटूनिया आला कंठ ओठी शब्दही फुटेना, ओठी शब्दही फुटेना. धन्यवाद.